Manikrao Kokate यांचं Nashik मध्ये स्वागत झालंय. मंत्रिपद मिळाल्यानंतर समर्थकांकडून स्वागत केलं जात आहे. शेतकऱ्यांसमोर रोज एक नवं आव्हान असल्याचं कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी, पाहूयात.
आपल्याबरोबर स्वतः अ, कृषी मंत्री आहेत. काय वाटतंय, तुम्ही आता मंत्री झाला आहात, पहिल्यांदा मंत्रीपद तुमच्याकडे आहे आणि कृषी मंत्री म्हणून तुम्हाला कार्यभार मिळाला आहे, कसं या सगळ्याकडे बघतायत? तुमच्याकडे पुढील आता काय आव्हान आव्हान असणार आहे?
हे बघा, शेती हा विषय असा आहे की या शेती या व्यवसायामध्ये रोजची आव्हानं असतात. त्यामुळे आज एक आव्हान आहे, मग ते आव्हान आपल्याला पाच वर्ष पुरणार आहे असं नाही आहे. कारण रोज एक नवीन आव्हान शेतीमध्ये निर्माण होतं. वातावरणाचा परिणाम आहे, पाण्याचा परिणाम आहे, रोगाचा परिणाम आहे, प्रादुर्भाव आहे, अनेक गोष्टी आहेत की ज्या वारंवार या ठिकाणी समोर येत असतात. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्याला समर्थपणे पर्याय कसा करायचा, त्याला त्यातून मार्ग कसा काढायचा, हा योग्य वेळी योग्य निर्णय या ठिकाणी घेतले जातील, त्यात काही कमी पडणार नाही कुठेच.
कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, Nashik.